मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी मराठी मुलखामध्ये राज्यक्रांतीबरोबरच सामाजिक क्रांती, वैचारिक क्रांती घडवली आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. हिंदवी राजा होऊ शकतो, स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना करू शकतो. मुसलमानी कर्मठपणावरती औरंगजेबासारख्या प्रबल व कडव्या धर्मवेड्या संघशक्तीवरती एकजुटीने श्रेष्ठ डावपेच आणि कुशल मुत्सद्देगिरीने सहज मात करू शकतो असा प्रखर आत्मविश्वास निर्माण केला. म्हणून अनेक शतके लांगून चालन करणाऱ्या असंख्य हिंदवी राजांचा इतिहास ते बदलू शकले. आलमगीर बादशाहचा नक्षा ते खाडकन उतरू शकले. प्रत्येक लढाईत आता यावनी नेतृत्वाला मार देऊन हरवू शकले. स्वतः विजयाची घोडदौड मारू शकले. रोहिलखंड ते द्वारका, अटक ते रामेश्वर या चारही सीमापार यवनी सत्तेचा पराभव करू शकले. हिंदवी स्वराज्याचा उदयाचा भगवा झेंडा ते फडकू शकले आणि या राष्ट्रामध्ये दृढमूल झालेल्या यावनी सत्तेला कायमचे ग्रहण शिवछत्रपतींनी लावले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.